तर मित्रांनो, चित्रपट विश्वावर अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या छत्तीस वर्षाच्या तरुण अभिनेत्यावर काळाने झडप घातलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो दिग्गज अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिंदी, मराठी व पंजाबी तसेच अनेक भाषांमधील चित्रपटासाठी ओळखले जाणारे दिग्गज अभिनेते ranjan sahgal. Ranjan Sahgal यांनी माही, एन आर I कच्छप या चित्रपटात काम केले. तसेच त्यांनी त्यांना खरी ओळख मिळाली ती अभिनेत्री ऐश्वर्या राय बच्चन यांच्या सरबजीत या चित्रपटामुळे. त्यांनी अभिनेते शाहरुख खान यांच्यासोबत झिरो चित्रपटात देखील अभिनय केलेला. ranjan sahgal यांनी तुम देना साथ मेरा, गुस्ताख दिल, भाव, जाने क्या होगा रामा रे, कुलदीपक अशा अनेक टेलिव्हिजन मालिकांमध्ये देखील काम केलेले आहे. अभिनेते ranjan sahgal हे बऱ्याच दिवसापासून गंभीर आजाराशी झुंज देत होते. ranjan sahgal यांच्या जाण्याने संपूर्ण बॉलिवूड विश्वावर शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे आघाडीचे अभिनेते ranjan sahgal यांना भावपूर्ण श्रद्धांजली.